अंबड चौफुली इथं अवैधरित्या जनावरांच्या कातडीचं गोमांस वाहतूक करणारा ट्रकसह एक जण जेरबंद, तालुका जालना पोलिसांची कारवाई. अवैधरित्या जनावरांच्या कातडीचं गोमांस वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि एकास पोलिसांनी जेरबंद केले. तालुका जालना पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. फकीर मोहम्मद बाबूलाल शेख, वयवर्ष 50, राहणार खरवंडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. दिनांक 7 रोजी शनिवारी 8 वाजेच्या सुमारास आरोपी फकीर मोहम्मद बाबूलाल शेख हा आपल्या ट्रक क्रमांक MH 16 CD 8847 मध्ये जालना शहरातील मंगळ बाजार पेठून भरलेले जनावरांच्या कातडीचं गोमांस अवैधरित्या अमरावतीला घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षक दलाला मिळाली होती. त्या माहितीवरून गोरक्षक दलांनी सदर ट्रक जालना शहरातील अंबड चौफुली इथं अडवला आणि याची माहिती तालुका जालना पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन ट्रकची झडती घेतली असता त्यामध्ये जनावरांच्या कातडीचं गोमांस अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आलंय. या प्रकरणी तालुका जालना पोलिसांनी ट्रक चालक फकीर मोहम्मद बाबूलाल शेख यास ताब्यात घेत सदरचा ट्रक आणि जनावरांच्या कातडींचं गोमांस जप्त केलंय. आज दिनांक 8 रोजी रविवारी 12 वाजता तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा कायदा 1995चे कलम 5 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.